नमस्कार, आज आपण मस्तपैकी नवीन अशी रेसिपी बघणार आहोत. अगदी शिळा भात जर शिल्लक असेल तर तुम्ही काय बनवता? तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय केली का? फक्त यामध्ये एक सिक्रेट मसाला टाकून ही रेसिपी बनवायची आहे. ना यामध्ये तिखट टाकायचं आहे, ना मीठ टाकायचं आहे, ना हळद. एकदम पाच मिनिटात तयार होणारा हा नाश्ता आहे आणि अगदी चटपटीत असा नाश्ता आहे. लहान मुले असो मोठे असो सर्वांनाच आवडणारा. तर शिळ्या भातापासून जर शिळा भात शिल्लक असेल तर ही रेसिपी नक्की एकदा करून बघा. चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी कढईमध्ये तीन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त केलं तरीही चालेल. आणि यामध्ये आपल्याला तेल गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची आहेत आणि नंतर यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता, जिरं, मोहरी हे सगळं ऑप्शनल आहेत. जर तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल. चॉप केलेला एक कांदा टाकलेला, एक टोमॅटोसुद्धा टाकायचं आहेत आपल्याला. तर यामध्ये टाकून घ्यायचं आहे बारीक एक ते दोन मिरच्या चिरलेल्या आणि एक टोमॅटो टाकायचा. तर टोमॅटो, कांदा, मिरची हे सगळं ऑप्शनल आहेत, मी तुम्हाला समोर सांगणार आहेत काही. आणि बरबटीचे दाणे जे आहेत शेंगाचे ते सुद्धा काढून घेतलेले, एक चॉप केलेला पोटॅटोसुद्धा आहे तो सुद्धा टाकलेला. यामध्ये तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग भाज्या आवडीनुसार टाकू शकता. दोन ते तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे मस्त. आणि यामध्ये जर तुम्ही भाज्या नाही टाकल्या तरी फक्त टोमॅटो सॉस आणि सिक्रेट मसाला टाकून हा भात बनून जातो. तर यामध्ये टाकलेला एक चम्मच टोमॅटो सॉस आणि यामध्ये टाकून घ्यायचा आहे रात्रीचा शिळा राहिलेला भात. तर बघू शकता इथे भात टाकलेला आणि परतून घ्यायचं मस्त. आणि यामध्ये टाकायचं आपल्याला अतिशय चटपटीत असा पास्ता मसाला. तर पास्ता मसाला जर टाकला तर यामध्ये ना तिखट टाकायचं, ना हळद, ना मीठ, कारण गरजच लागणार नाहीत. एवढा टेस्टी सर्व फ्लेवर्स असलेला हा पास्ता मसाला आहे आणि अतिशय चटपटीत असा भात लागतो. यामध्ये तुम्हाला भाज्या टाकायचं नसेल तर नाही टाकल्या तरीही चालेल, फक्त मसाला टाकायचा आणि मस्त चटपटीत असा fried rice, पास्ता rice मस्त तयार आहे. कोथिंबीर टाकायची, परतून घ्यायचं. तर चला मग मस्तपैकी एका प्लेट प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये सर्व करायचा आणि मस्त गरमागरम असा हा भात खायचा. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि अगदी सोपा आणि साध्या पद्धतीने सांगितलेला आहे. बघू शकता मस्तपैकी चवीलासुद्धा अप्रतिम अफलातून असा झालेला होता. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, रोज नवनवीन रेसिपीज असतात. आणि like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.